काँग्रेसचे राष्ट्रीय नेता आणि खासदार राहुल गांधी यांच्या विरोधात ईडी चौकशी लावून त्यांना त्रास देणाऱ्या केंद्र शासनाविरुद्ध पंधरा जून रोजी काँग्रेस पक्षाच्या वतीने शेगाव येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये रस्ता रोको आणि जेल भरो आंदोलन करण्यात आले. भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या राष्ट्रीय अध्यक्ष खासदार सोनिया गांधी आणि राहुल गांधी यांच्या विरोधात केंद्र शासनाने नॅशनल हेरॉल्ड प्रकरण उकरून काढून ईडी चौकशीच्या नावाने त्यांच्यावर अन्याय करण्यात येत आहे. काँग्रेस पक्ष कार्यकर्ते केंद्रातील मोदी सरकारच्या अखत्यारीत असलेल्या ईडीचा वापर करून विरोधकांचा आवाज दाबण्याचा असा कुठलाही प्रकार खपवून घेणार नाही, असा इशारा याप्रसंगी भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे राज्य सचिव रामविजय बरुंगले आणि काँग्रेस पक्षाचे KHAMGAON मतदारसंघ पक्षनेते ज्ञानेश्वर पाटील यांनी दिला आहे. या रस्ता रोको व जेल भरो आंदोलनामध्ये काँग्रेस पक्षाचे महाराष्ट्र प्रदेश सचिव रामविजय बरुंगले, काँग्रेस पक्षाचे KHAMGAON मतदारसंघाचे पक्षनेते ज्ञानेश्वर पाटील, बुलढाणा जिल्हा काँग्रेस कमिटीचे उपाध्यक्ष शैलेंद्र पाटील, काँग्रेस पक्षाचे जिल्हा सरचिटणीस कैलास देशमुख, काँग्रेस पक्षाचे जिल्हा सचिव दीपक सलामपुरिया, शेगाव शहर काँग्रेस पक्षाचे शहराध्यक्ष किरण देशमुख, महिला काँग्रेसच्या शेगाव तालुका अध्यक्ष मीरा माळी, काँग्रेस पक्षनेते ओमप्रकाश शर्मा, माजी नगरसेवक प्रफुल्ल ठाकरे, डी के शेगोकार, गोपाल कलोरे, युवक काँग्रेस शहर अध्यक्ष जुबेर सहार, संतोष माने यांच्यासह मोठ्या संख्येने शहर आणि तालुक्याचे काँग्रेस कार्यकर्ते पदाधिकारी सहभागी झाले होते.
शासन हे विरोधात असणाऱ्या काँग्रेस पक्षाच्या नेत्या श्रीमती सोनियाजी गांधी व राहुलजी गांधी यांच्यावर ईडीद्वारा करण्यात येत असलेल्या कारवाईच्या निषेधार्थ आम्ही शेगाव शहरामध्ये एक आंदोलन, जेलभरो आंदोलन केलं आहे. आणि असंच जर केंद्र शासनाने काँग्रेसच्या विरोधात चुकीच्या पद्धतीने कारवाई करण्याचं षडयंत्र जर राबवत गेले तर निश्चितच हे आंदोलन आंदोलन अजूनही यापेक्षा तीव्र करण्यात येईल, अशी आजच्या या प्रसंगी ग्वाही देतो.
मोहम्मद फारूक, विदर्भ न्यूज, KHAMGAON.